नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिवाळीआधी सोनं हे महाग झालेले आहे, तर सोन्याचे आजचे भाव किती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. आजच्या दिवशी सोन्याचे दर हे खालीलप्रमाणे आहेत. 24 कॅरेट सोनं प्रति 1 ग्रॅम 11,216 रुपये आहे आणि तोच 10 ग्रॅम सोन्याचा दर 1,12,160 रुपये आहे. दागिने बनवण्यासाठी वापरण्यात येणारे सोनं हे 22 कॅरेटचं असतं आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति 1 ग्रॅम 10,540 रुपये आहे आणि 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 1,05,400 रुपये आहे. तसेच 18 कॅरेट सोन्याचा दर प्रति 1 ग्रॅम 8,430 रुपये आहे आणि 10 ग्रॅम सोन्याचा दर हा 84,300 रुपये आहे. अलीकडच्या काळामध्ये चांदीच्या दरात देखील सुद्धा वाढ झालेली आहे. सोन्याचा भावसुद्धा वाढलेला आहे आणि चांदीचा भावसुद्धा वाढलेला दिसतो आपल्याला. सोन्याचा भाव हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, त्याचप्रमाणे चांदीचा भावसुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सध्या चांदीचा दर प्रति 1 ग्राम 151 असून प्रति 1 किलो चांदीचा भाव हा 1,51,000 आहे. म्हणजे सोन्याचा आणि चांदीचा भाव बऱ्यापैकी वाढलेला दिसून येत आहे आपल्याला. सध्या सोन्यामध्ये ज्या ज्या लोकांनी गुंतवणूक केली आहे त्यांना खूप पटीने नफा मिळालेला आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत सोन्याच्या दरात सुमारे 200-300 रुपयांमध्ये प्रति 10 ग्रॅम वाढ झालेली आहे. रुपयांच्या मूल्यातील घट आणि आंतरराष्ट्रीय बाजारामधील अस्थिरता यामुळे ही वाढ आपल्याला पाहायला मिळते. चांदीच्या दरातही हलकी वाढ नोंदवली गेलेली आहे. तज्ज्ञांच्या मते भविष्यामध्ये सोन्याच्या आणि चांदीच्या दरामध्ये वाढ होऊ शकते. काही दिवसांमध्ये सोन्याचे दर थोडेफार वाढू शकतात, मात्र सणासुदीच्या काळामध्ये सोने खरेदीदारांसाठी मागणी वाढल्याने दरात आणखी चढउतार होऊ शकतो.